हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता ह्या झोक्यावरनं कळलं असेल मी आले रुपालीकडे.
येस.
हाय का नाही बारके? हाय कर, हाय हाय कर, हॅलो. तर रुपालीकडे आले. कुठून? इकडून येतो आता, इथून बस.
कुठून?
तू दिसा मग उलटी होती अशी.
बॅकग्राऊंड चांगलं दिसतंय का?
दिसतंय आता झोप.
कारण पावसात कपडे सुकायला जागा नाही, त्याच्यामुळे चांगलं चाललंय पूर्ण.
आता पावसाळ्यात तर सुकायला जागा नाही, मग आता काय करायचं आपण? आई हे बसलेले आहेत आणि म्हटलं की व्हिडिओ काढावा. इकडं आलते मी तर ना समीक्षाला घेते इकडं. बसू का इकडं?
इथे बस.
इथून दिसतंय का? इथून नाही दिसत आहे ग, इथं बाहेर.
तरी तिथं बसावं लागत तिथून दिसेल.
हा, समीक्षाला घ्यायला आले होते कारण समीक्षा आहे इकडं. हा, आता दिसतंय बघ व्यवस्थित. समीक्षाला सुट्टी आहे आणि आज काल आमच्या इकडे एवढा पाऊस होता ना, तर काही काही शाळांना सुट्टी, मुंबईकडच्या शाळांना सुट्टी सांगितली आणि आमच्या इकडच्यांना नाही. त्याच्यामुळे एवढं हे झालं ना जमलिंग किंवा ते कळानाच की काय आहे, सुट्टी आहे का नाही सुट्टी, कारण इकडच्या शाळांना आणि मला माझी तिकडची शाळा स्कूलमध्ये जाऊ का नको, जाऊ का नको असं झालं होतं, कारण हाय का नाही तिच्या पॅरेंट्सकडनं पण मेसेज नाही की सुट्टी आहे किंवा नका येऊ किंवा काय.
मेसेज सांगते टीचर आधी.
आणि मी गेले, ए
हेल्पटे झाला मोकळा.
हेलपटा झाला, पण ती आली नव्हती कारण तिला सर्दी वगैरे खोकला झालता. मग मला थोडंसं घरी जावं लागलं तिला शिकवायला थोडंसं, आणि त्यानंतर मग लवकर आले मी. तर म्हटलं की आज आले तर रुपाली, मी इकडूनच जाणार होते, दरवेळेस तशीच करते, पण रुपाली म्हणली ये वरती, या वरती. आई म्हणलं या थोडा वेळ बसन मग जा, म्हणून म्हणलं ठीक आहे. तर एका गोष्टीचं रुपालीकडनं मला ना एक कबुली पाहिजे.
कसली?
तू माझ्यावर एवढा मोठा आरोप कसंच करू शकते?
कोणता आरोप?
तू आता मध्यंतरी व्हिडिओ माझ्यावर काढले, आता तुमच्या दोघींचं ठीक आहे, प्रीतीचं आणि तुझं, ए तोंडात नको घालू, प्रीतीचं आणि हिचं ठीक आहे, हिने मला असं ओढलं त्याच्यात, काय गरज होती?
हम्म हम्म हम्म. हा हा. <laughs>
मला म्हणली ह्या गोष्टीचं कन्फेशन पाहिजे की ती म्हणली ताईचं आणि प्रीतीचं लय पटतं आणि मला वेगळं काढलं, अशी म्हटली. म्हणली ना?
मग दरवेळेस नाही का प्रीतीच्या साईडने घेऊन बोलतात की नाही दरवेळेस सांगा.
अगं ए बाई, ए बाई, आता पटायचं. आता आपण दोघी, प्रीती नंतर आली, नंतरचा विषय, प्रीती नंतर आली, अगोदर तर आपणच होतो. एवढ्या वर्ष आपण एकत्र राहिलोय, नांदलोय, एकत्र जॉब केलाय भांड्या धुण्याचा, बरोबर केलाय की नाही?
हा, बरोबर. ड्युट्या केल्यात.
ड्युट्या केल्यात का नाही घरातल्या सगळ्या समजून बिमजून? मग एवढे वर्ष आपण एकमेकींना सपोर्ट केलाय, तर तुला कसं वाटतं की मी आमच्या दोघींचं पटतं पटतं तर आपल्या तिघींचं पण, तिचं बरोबर पण पटतं, पण तुला असं कसं वाटलं की मी तुला वेगळं काढते?
हम्म. मग तुम्हाला नाही वाटत का तिने इकडे यावा बघ?
आता ती गावी नाही. अगं तिने यावं ठीक आहे, तिने यावं हाय बरोबर, पण आता तिला तिच्याकडं आता समजा
पैसे पाठवले होते तिला, सगळं केलं, मग ती का नाही आली इकडे सांगा?
पैसे कमी पाठवलेले,
हं? पण आई म्हटलं ना इकडे आले होती.
पण मग द्यायचे ना आधीच.
मग आई बोलले ना आधी, मग बघा मग.
तिला माहित आहे, तिला आहे ना माहित आहे, कारण अगोदर पण तिने हे अनुभव घेतलेला आहे. तिला इकडं मुंबईला बोलवलेलं आहे एक दोन वेळा आणि जाताना पैसे नाहीत, मग तिने दोन वेळा तिचं कानातलं मोडलेलं आहे, आठवतंय? मग ह्या वेळेस तिने काय मोडायला पाहिजे होतं असं तुझी अपेक्षा होती, पण यायचंच होतं कशामुळं? मग तिला माहित आहे ही गोष्ट की ते फक्त म्हणजे सासू सासरे द्यायला देतात, पण कधी नाही म्हटल्यावर मग तुम्ही इथंच राहा, मग भाऊजींचं काम सुटतं तिकडं, सुटतं की नाही?
सुट्ट्या होत्या 2 दिवस.
दोनच दिवस, मग 2 दिवसात पैशाची व्यवस्था होती का? आणि तिला माहित आहे आम्ही जरी 15 दिवस जरी राहिलो ना तरी ह्यांचं पोट भरणार नाही, राहा अजून अजून राहा, आणि तिकडं काम लागत नाही.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं नाही का.
नाही, तुला पण मी सपोर्ट तेवढाच करते, तिला पण तेवढाच करते. तू काय माझी वैरी आहे आणि ती माझी लय जवळची आहे, असं नाही, दोघी मला सेम आहेत, असं नाही की. पण मला असं वाटतं की आपापल्या घरातले प्रॉब्लेम आपल्याला माहिती आहे. तुझ्या घरातले प्रॉब्लेम तुला माहित, माझे मला माहित. आता आपण एकत्र होतो तर आपल्याला माहित होतं सगळं की घरात काय आहे. अय नको ना, कशाला दोरे खाली बघ, तुझी ओढणी सगळी खराब करून टाकली.
अगं दात तुटतील. अगं ए पोरी, तुझी साडी नाही खराब होती साडी.
मग आई आता समजा इकडं आले आणि समजा आई म्हणल्या मी पैसे देते तुला आल्यावरती, आणि समजा गेल्या वेळेस सारखं झालं असतं, तिला कानातले मोडावं लागले होते इथं जाण्यासाठी, लागले होते का नाही खरं सांग?
पण
जाण्यासाठी तिला कानातले मोडावं लागले होते का नव्हते?
त्यावेळेस आपण एकत्र होतो.
बघितलं, आले परत. मी तो नाही प्रश्न, तो नाही मी सांगते, मी म्हणते जर तिला आता तिने एक तर स्वतःच्या पैशातून मनी मनी थेंबे थेंबे तळे साचून असं केलेलं ते गळ्यातलं, मग जर पप्पा म्हणले असते तुम्हाला जायचं मोड गळ्यातलं, असं जर झालं असतं तर मग हे तिला कारण माहित आहे, त्याच्यामुळे ती म्हणली आधीच पाठवा नाही तर मग मी येणार नाही. ह्यात मला काय तिचं चुकतंय असं वाटत नाही, कारण तिने अनुभव घेतलेला आहे अगोदर.
नाही, ते तर अनुभव घेतलाय तिने.
ह्यात तुझं आणि असं नाही ती आली की भारी वाटणार, उलट आपल्याला कंटेंट भेटतील ना पुढं, आम्ही कसं राहतोय हे असं तसं एकत्र राहिल्यानंतर आपल्या सगळ्या लोकांना आवडतं.
आता बघू आता. नाही नाही, आता म्हणजे आता तिथं तर असं झालंय, मिसअंडरस्टँडिंग झाली आमची. पण आईने आता बड्डेला बोलिले भाऊजींना, कारण ते बोलले की बड्डेला आता येणार आहे ती, तर बोलती का नाही माहित नाही आता माझ्यासोबत.
का का नाही बोलणार? तिला मी कान पकडून बोलायला हवं ना. <laughs>
येणार आहे आता, आईने लय रिक्वेस्ट केली इकडं बर्थडे साजरा करायचा आहे भाऊजींचा.
ते दर गेल्या वेळेस पण आलते ना, पण काय होतं माहितीये का, माझं असं नाही की त्यांनी यावं नाही म्हणून, पण गेल्या वेळेस पण आले होते आणि गेल्या वेळेस पण त्यांचे सुट्ट्या 2 दिवसच असतात, पण त्यांना नाही अजून एक दिवस राहा, नाही अजून एक दिवस राहा असं म्हणलं की मग त्या प्रीतीला येतो राग येतो की नाही, कारण तिची पण कॉलेज आहे, तिला असं वाटतं की माझं कॉलेज आहे, मला सुट्ट्या नाहीत, राहायचं असेल तर तुमच्या पोरांना ठेवा, मी जाते, असं तिचं म्हणणं असतं.
अच्छा.
मला कॉलेज आहे, कारण तिला पण अभ्यास असतो. आणि एकदा भाऊजींचं असं आहे की भाऊजींचं एकदा काम सुटलं की त्यांना मग परत 1 महिना 2 महिने असं काम भेटत नाही, बरोबर आहे का नाही?
तेच ना, आता म्हटलंच येणार आहे का.
हा, मग आता येतील, आले तर असं नाही, मी असं नाही म्हणत की त्यांनी यावं नाही, आता त्यांचं घर आहे आणि आपल्याला पण, मग आपण तर एकत्र राहिलेलो आहे पहिल्यापासून, तर आपल्याला असं वाटतं की यावं माणसाने राहावं, कारण तेवढंच आपलं भारी वाटतं. ज्याला असं वाटतं ना की नकोच एकटंच बरं आहे, तर ते वेगळी गोष्ट आहे, पण आपण पहिल्यापासून एकत्रच आलेलो आहे.
बरं आता एक सांगते तुम्हाला.
दरवाजा लावा. जम्बो.
येणार आहे, पैसे पाठवले, येणार आहे येणार आहे, संध्याकाळी म्हटले येणार.
ही गोष्ट तिची चुकीची, की मी तेच म्हणते ना, ही गोष्ट चुकीची आहे की आधीच नाही म्हणावं नाही आम्ही येणार आहे, नाही आम्ही येणार आहे, नाही आम्ही येणार आहे.
आता मी पैसे सगळं झालं, संध्याकाळपर्यंत येणार आहे आणि सकाळी म्हणते नाही येणार, मग कसं वाटणार सांगा बरं.
हा, मग मी तुला काय म्हणते, तू नको ना तुझ्या मनाने, तू यायचंय तर ये, यायचं या या, आता तुमचं स्वागत आहे, नाही आलं तर ठीक आहे, नंतर कधी बघू, पण बळजबरी काय आहे? नाही तुम्ही आलंच पाहिजे, त्यासाठी एवढं आटापिटा करू नको ना.
नाही बळजबरी नाही, बळजबरी नाही.
हा,
येणार आहे माणूस, काय आता येणार आहे ना अचानक.
वाट बघत बसता. असं किती वेळा झालंय आपल्यासोबत, किती वेळा तिने असं धोका, त्याच्यामुळे ना मला तिच्यावर विश्वास नाही. ती जेव्हा गाडीला बसन, मी तुला काय सांगते, मी तुला तेव्हा पण तू मला सांगितलं ताई प्रीती येणार आहे, मी म्हणलं जेव्हा ती गाडीला बसन ना तेव्हाच विश्वास, तवर विश्वास नाही.
हम्म, हम्म.
<laughs> बरोबर का नाही?
त्याच्यामुळे मी म्हटलं बाई मी एवढं काय आटापिटा सगळं दळणं धुणं एवढं येणार आहे म्हटलं नको आपल्या घरात कमी पडायला. त्याच्यामुळे मग जाऊ द्या म्हटलं.
दळणं दुळण्याला काय ते आल्यावर पीठ टाकता आलं येतं की तयारी सुरू असती, बरोबर.
अहो नाही का कोणी येणार आहे म्हटल्यानंतर आपल्याला नाही का तयारी असती, येणार आहे कमी नको पडायला.
मग ते मला क्लिअर करायचं होतं की का गं, कारण आपण असं जरी बोललो ना, व्हिडिओ जरी थ्रू बोललो ना, तरी या लोकांना असं वाटतं की अरे झालं, सुरू झालं ह्यांचं परत. म्हणून म्हणलं ह्यांना पण क्लिअर करावं आणि तुला पण क्लिअर करावं,
अच्छा.
बरोबर की नाही? कारण आता
पण त्यावेळेस म्हणजे आपले काही झगडे नव्हते चाललेले ना, आहे का नाही?
नाही नाही झगडे नव्हते, पण एक कुठंतरी असं कमी, असं एकदा आपण बोलून गेलो ना कुठेतरी, लगेच लोक तो शब्द पकडतात, हा शीतल शीतल अशी अशी करते, हिला हे करत नाही आणि तिला हे करते असं.
प्रीतीचं माझं चाललं होतं. झालं चालू यांचं.
मग तसं नाहीये, माझ्या दोघींवर तेवढाच जीव आहे आणि दोघींवरती पण तेवढंच हे आहे, असं नाहीये काय.
नाही आणि मग हे ते येणार आहे आता, काय माहिती बोलती का नाही ती.
बघू. नाही बोलू, नाही तर बोलू दे मग, तुझ्याकडे बघते मी.
तर आली तर आता नाही आली तरी आता ते आईंकडं त्यांना यावंच लागणार असं थोडी. आई इथं राहतात म्हटलं भाऊजींना त्यांना त्यांच्या आईशी.
येणारच, बरोबर. तर चला, एवढंच मला बोलायचं होतं आणि आता आम्ही जातोय घरी. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
1:45 वाजले.
बाय.
2 वाजले.
हां, तेच ना.